रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग 379. लावूनी काहाळा सुखे करीतो सोहळा, सादावीत गेलो जना भय नाही सत्य जाणा. गाता नाचता विनोदे टाळ घागरियांच्या छंदे, तुका म्हणे भेव नाही पुढे येतो देव. आनंदाने झांजा वाजवून भजनाचा सोहळा करीत आहे आणि त्याबरोबरच लोकांनाही आरोळी देऊन सांगत आहे की तुम्ही हरिनाम घ्या, त्या योगाने तुम्हास जन्ममरणाचे भय राहणार नाही आणि मी जे सांगतो ते खरे आहे हे लक्षात घ्या. टाळांच्या आणि पायाला बांधलेल्या चाळांच्या नादाने आनंदाच्या भरात गात आहे व नाचत आहे. तुकाराम महाराज म्हणतात, आता मला कोणाचेही भय राहिले नाही, कारण भय निवारणार्थ देवच माझ्यापुढे येऊन उभा राहत आहे. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.